नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ग्रामसेवक भरती संपूर्ण मार्गदर्शन. ग्रामसेवक पदभरती कशी होते, परीक्षा पॅटर्न काय आहे, तांत्रिक विषय कोणते आहेत, अर्ज कसा करायचा आणि कोणत्या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यायचे, ही सर्व माहिती आज आपण सविस्तर पाहणार आहोत. ग्रामसेवक पदाची मूलभूत माहिती. ग्रामसेवक पदभरती ही जिल्हा परिषद अंतर्गत होते. हे पद वर्ग तीन मधील गट क संवर्गातील आहे. ग्रामसेवक हा ग्रामसभेचा सचिव असतो. तो गट विकास अधिकारी यांच्या अंतर्गत काम करतो. वेतन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दिले जाते आणि निवड प्रक्रिया जिल्हा परिषद किंवा जिल्हा नियोजन मंडळ यांच्या अधिकाराखाली होते. परीक्षा कधी कंपनीमार्फत तर कधी जिल्हा परिषद स्वतः आयोजित करते. महत्त्वाची बाब, जर परीक्षा जिल्हा परिषदेमार्फत घेतली गेली तर संबंधित जिल्ह्याचे प्रश्न येण्याची शक्यता जास्त असते. जर कंपनीमार्फत परीक्षा झाली तर ही शक्यता कमी असते, पण पूर्णपणे नाकारता येत नाही. म्हणूनच जिल्हा संबंधित प्रश्न आणि तांत्रिक प्रश्न यावर विशेष लक्ष द्या. परीक्षा पॅटर्न: मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, गणित व बुद्धिमत्ता प्रत्येकी पंधरा गुण. तांत्रिक किंवा कृषी घटक चाळीस प्रश्न, ऐंशी गुण. एकूण प्रश्न शंभर, त्याचे एकूण गुण दोनशे. वेळ नव्वद मिनिटे. तांत्रिक विषयामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पिके, उत्पादन, मृदा संवर्धन, फळे व भाजीपाला, पशुसंवर्धन, पर्यावरण, कृषी क्रांती. सोबत राज्यघटना आणि पंचायत राज घटक महत्त्वाचा. कामाचे स्वरूप: ग्रामपंचायत स्तरावर काम करणे, जन्म मृत्यू नोंदणी, सरकारी योजना अंमलबजावणी, ग्रामसभेला उपस्थित राहणे, दिवाबत्ती व्यवस्था, ग्रामस्तरावरील प्रशासनिक जबाबदाऱ्या. जाहिरात पाहताना या गोष्टींकडे लक्ष द्या. पदसंख्या, शैक्षणिक पात्रता बारावी साठ टक्के आवश्यक, मागील परीक्षेवेळी ही अट होती, कायम असल्यास जाहिरातीमध्ये नमूद असते. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्षे. अर्ज शुल्क सर्वसाधारण हजार रुपये तर मागास प्रवर्ग नऊशे रुपये. अर्ज पद्धत ऑनलाईन. परीक्षा पद्धत ऑनलाईन. अर्ज प्रक्रिया: अधिकृत पोर्टलवर जा, सूचना काळजीपूर्वक वाचा, नोंदणी करा, ईमेल पडताळणी करा, लॉग इन करून अर्ज करा. अर्ज शुल्क परत मिळत नाही हे लक्षात असू द्या. पासवर्ड विसरल्यास पासवर्ड विसरलात पर्याय वापरा. शैक्षणिक पात्रता बारावी साठ टक्के गुण आवश्यक. कमी गुण असल्यास पदवीवर अर्ज करता येतो. कृषी पदवी देखील स्वीकारली जाते. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्षे. प्रवर्गानुसार सवलत लागू. पगार सातव्या वेतन आयोगानुसार साधारण पंचवीस ते अठ्ठावीस हजार रुपये. कागदपत्रे: दहावी बारावी मार्कशीट, फोटो पन्नास केबी, जात प्रमाणपत्र, M S C I T, domicile, non creamy layer, E W S, खेळाडू प्रमाणपत्र लागू असल्यास.
महत्त्वाची सूचना: कधीकधी तांत्रिक प्रश्न सामान्य ज्ञानात विचारले जातात. प्रश्नांची संख्या बदलू शकते, म्हणजेच कमी जास्त देखील होऊ शकते. म्हणून अभ्यास करताना सर्व विषयांची तयारी ठेवा. लक्षात घ्या, ही माहिती तुम्हाला सावध करण्यासाठी नाही, भीती दाखवण्यासाठी नाही. गट क सरळ सेवा परीक्षा असल्यामुळे खूप खोलवर अभ्यास करण्याची गरज नाही. प्राथमिक अभ्यास प्लस मागील प्रश्नपत्रिका हेच यशाचे गमक असेल. जर तुम्हाला ग्रामसेवक तांत्रिक नोट्स हव्या असतील तर संपर्क करा सत्याहत्तर वीस शून्य तीन नऊ चार पाच चारवर किंवा आपले स्पर्धा परीक्षा ॲप इन्स्टॉल करा. मित्रांनो, ही माहिती केवळ ग्रामसेवक भरतीची ओळख व्हावी या उद्देशाने सांगितली आहे. अधिकृत माहिती ही नेहमी जाहिरात आणि सूचना पत्रकानुसारच ग्राह्य धरावी. जाहिरात आल्यानंतर ती पूर्ण वाचा. जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.